शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावरील गिनी गवताची नोंद कमी करून दुरुस्त करण्यासाठी दहा हजाराची लाच स्वीकारताना मावळ तालुक्यातील खोडशी येथील तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्ला मंडल कार्यालयातून पंचवीस जूनला रंगेहात पकडला आहे. अंकुश साठे असे रंगेहात पकडण्यात आलेल्या लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. या प्रकरणी एका एकोणतीस वर्षीय पुरुषाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार, तक्रारदार हे शेतकरी असून त्यांचे शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर असलेली गिनी गवताची नोंद कमी करून तसा दुरुस्त सातबारा उतारा देण्यासाठी अंकुश साठे यांनी तक्रारदार यांच्याकडे दहा हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या प्रकरणी अंकुश साठे यांच्यावर लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात लाचेचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.